बारामती निवडणूक पराभवाबाबत आम्ही आत्मपरीक्षण करू. येणाऱ्या निवडणुकीत असं काही होणार नाही मला असं वाटतं. प्रत्येकाला इच्छा असते, शेवटी जनता ठरवते. मागे पार्थ पवारांनी भेट घेतल्यानंतर रान उठवलं गेलं होतं. सर्वांना ही व्यक्ती कोण होते ते माहीत होतं. परत ही घटना घडली, यावर विचार केला पाहिजे. RPIकडून संविधान प्रत देऊन सन्मान केला जातोय. आज मी सर्वांना धन्यवाद देते. मला राज्यसभेची उमेदवारी दिली, सर्वांनी मान्यता दिली, त्याबद्दल आभार. आज खासदार म्हणून सर्वांचे पाठबळ आहे. राज्यसभा खासदार म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, त्याबद्दल आभार. कार्यकर्त्यांचा उत्साह हा बळ देणारा आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक समस्या जाणवल्या. बारामतीसारखा इतर तालुक्याचा विकास करायचा आहे. मला आवडेल मंत्रिपद दिलं तर काम करायला. बारामती जनतेचा कौल मान्य. पक्षातील लोकांना माझ्याकडून अपेक्षा आहेत. आम्ही आत्मपरीक्षण, विचार मंथन करू. येणाऱ्या निवडणुकीत असं काही होणार नाही.
सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार, सर्व पक्षाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू, वहिनीचं या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे. कारण की वहिनी या राज्यसभेच्या खासदार व्हाव्यात हा पहिला ठराव पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने याच ठिकाणी करण्यात आला आणि आज याच ठिकाणी वहिनीचा सत्कार करणाऱ्या वहिनींचा सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
वहिनी साहेब तुम आगे बढ़ो.
या संपूर्ण वातावरणामध्ये वहिनी कार्यकर्ता खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला ऊर्जा मिळाली आहे. नाही नाही, तुम्ही विचारा ना काय बाबा.
आमच्याकडे ऍक्शन असते डायरेक्ट.
राष्ट्रवादीचे भरपूर नेते तुमच्या खरं तर अर्ज भरण्यासाठी होते, मात्र बिनविरोध तुमची खासदारपदी निवड झाली. आज पुणे शहर राष्ट्रवादीच्या वतीनं तुमचा सत्कार करण्यात आला. आपली पहिली प्रतिक्रिया काय? निवडणुकीला तुम्ही लोकसभेमध्ये सामोरं गेलात, दुर्दैवानं पराभव स्वीकारावा लागला, मात्र आज परत एकदा खासदार म्हणून तुम्ही त्यांच्यासमोर जाताय, आपली पहिली प्रतिक्रिया?
आपल्या सगळ्यांना नमस्कार. आज मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते. मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली.
राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांनीच या माझ्या पदासाठी भरभरून सर्वांनीच मान्यता दिली आणि आज आपल्यासमोर मी खासदार म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते. राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या ज्या सर्व तळागाळातल्या जनतेने माझ्या या पाठिंब्यासाठी, या निवडीसाठी तळमळीने प्रयत्न केले त्या सर्वांचाच मी सुरुवातीला आभार मानते. आज माझ्या निवडीबद्दल राष्ट्रवादी पक्षाच्या या पुणे जिल्ह्यातल्या सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांनी जो माझ्या स्वागताचा इथे उत्साह ठेवलेला आहे त्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांचा आजचा हा उत्साह बघूनच माझ्या या पुढील काळातील ऊर्जेसाठी, माझ्या भरभरून कामासाठी ही ऊर्जा हीच मला बळ देणारी असणार आहे आणि या ऊर्जेवरच मी माझं पुढचं काम करणार आहे. आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी प्रचार करत असताना अनेक गोष्टींचा मला ज्या ज्या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी जाणवल्या आणि आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझे एकच ध्येय होतं की बारामती विधानसभा मतदारसंघासारखाच विकास इतर तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये करण्यासाठी माझा नेहमीच प्रयत्न असणार आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने काम करण्यासाठी मला माझी जनता बळ देईल यावर माझा विश्वास आहे.
राज्यमंत्री, केंद्रात मंत्री.
माझ्या पक्षातील लोकांचा हा <laughs> मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
नाही, आता आपण म्हटलं की बारामतीचा विकास जसा मला सगळीकडे करायचा आहे, पण त्याच बारामतीकरांनी तुमच्या पाड्यात वजन टाकले. भावनेच्या भारात मतदान झालं की मग इलेक्शन भावनेवर केलं.
आपल्याला माहिती आहे की आताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळेच जण विचारमंथन करत आहोत, आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार.
पक्षाने, पुणे शहर पक्षाने ठराव देखील मांडला की तुम्हाला राज्यमंत्री देण्यात यावं. ज्या पद्धतीने राज्यसभेचा ठराव केला होता त्याच पद्धतीने मंत्री पदाचा देखील ठराव केलेला आहे. या संदर्भात काय वाटतं?
माझ्या पक्षातील लोकांचा हा <laughs> मोठेपणा आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
नाही, आता आपण म्हटलं की बारामतीचा विकास जसा मला सगळीकडे करायचा आहे, पण त्याच बारामतीकरांनी तुमच्या पाड्यात वजन टाकले. भावनेच्या भरात मतदान झालं की मग इलेक्शन भावनेवर केलं.
आपल्याला माहिती आहे की आताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळेच जण विचारमंथन करत आहोत, आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार करून पुढची वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमचे प्रयत्न असणार आहेत का? काय तुमच्याकडनं फेरबदल केले जाणार, काय आढावा घेतला जाणार आहे?
नक्कीच सगळेजण मिळून आता पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, त्यांचे सर्वच वरिष्ठ नेते सगळेजणच हा सगळं ठरवतील आणि याच्यावरती पुढची वाटचाल करेल.
नाही, खरं तर असं बोललं जातं बारामतीत की लोकसभेला सुप्रियाताई आणि विधानसभेला दादा असं चित्र आहे. तरी पण आता काही जण नवीन दादा म्हणून इच्छुक राहिले, उमेदवारी लढायची म्हणतायत, तुमच्याच घरातले आहेत.
मला असं वाटतं की प्रत्येकाला इच्छा असायला पाहिजे, इच्छा असाव्यात. शेवटी जनता ठरवेल काय करायचं ते.
रोहित पवार म्हणतात की अजित पवारांचा विश्वास नव्हता, सहकारी सोडून जातील, त्यामुळे खासदारकी ती घरातच द्यावी लागली.
ते त्यांना वाटलेला प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपण त्यांनाच विचारलेलं बरं होईल.
तर निलेश लंके जे खासदार आहेत, आता खासदार म्हणून आलेले आहेत, आज ते काल एका गुंडाला जाऊन भेटलेले आहेत. त्याच्यावरून आता बराच वाद निर्माण झालेला आहे. ज्यावेळेस पार्थ पवार त्या भेटीला गेले होते तेव्हा याच गटाकडून मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली होती. मात्र आता त्यांचेच खासदार आहेत, ते सुद्धा तिथे भेटून आले.
आता आपल्याच माध्यमातून हे रान उठवलं गेलं होतं, पण मला असं वाटतं की एवढं पार्थ पवारांवरती रान उठवलं गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांनाच माहिती होतं. त्याच्यामुळे परत ही घटना घडली याची कारण मीमांसा मला वाटतं की त्याचं विचार मंथन झालं पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी माझी विनंती आहे, एक शेवटचा कुठला एक प्रश्न घेऊयात आपण आणि त्यानंतर आपण थांबूया.
ताई, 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 तुम्ही
कार्यक्रम आहे पक्षाचा, पुढे पक्षाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला पण जायचं.
एक लक्षात घ्या, ताईंचा आता सत्काराचा कार्यक्रम आहे.
चुकीच्या
मंत्रीपद मिळणार की नाही आणि अपेक्षा की नाही मंत्रीपदाची?
ते उशिरा आले, त्यांनी सांगितलं की प्रयत्न राहणार आहे.
ताई, निवडणुकीच्या काळात.
मिकी भाई, वही
एक लास्ट क्वेश्चन.
आप जिस जगह पे बैठे हो, यहीं से पहला रेजोल्यूशन पास हुआ था कि आपको राज्यसभा दिया जाए. पुणे का विशेष प्रेम है आपको लगता है बारामती के मुकाबले?
जी, पुणे का प्रेम है ही, विशेष प्रेम है.
वा, thank you. आपण थांबूयात या ठिकाणी. आपण प्लीज प्लीज, हा कार्यक्रम आहे, पुढे कार्यक्रम आहे, कार्यकर्ते 5 वाजतापासून थांबले. माझी सगळ्यांना विनंती आहे, आम्ही इथं साडे
ठीक आहे, thank you सगळ्यांना, धन्यवाद.